महाराष्ट्र शासनानं पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी, त्याचं संवर्धन होण्यासाठी माझी वसुंधरा या नावाचा एक उपक्रम सुरू केला. संगमनेर जिल्ह्यातल्या तिगाव या गावामध्ये माझी वसुंधरा हे अभियान राबवल्यानंतर या गावाचा चेहरा मोहरा संपूर्णपणे बदलून गेला. जाणून घेऊया कसा होता हा बदल.
पर्यावरणाचं जतन, संवर्धन आणि संरक्षण करण्यासाठी माझी वसुंधरा हा अभिनव उपक्रम राज्य शासनाने हाती घेतला आहे. हा उपक्रम निसर्गाच्या पंचमहाभूत नावाच्या पाचही घटकांवर लक्ष केंद्रित करतो. वेगवेगळ्या जातीतील वृक्षांच्या लागवडीमुळे तिगाव गावातील आजूबाजूचा परिसर हिरवाईनं नटलाय. संगमनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल नागणे यांच्या मार्गदर्शनाखाली गावकऱ्यांनी गावात विविध प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले आहेत.
गेल्या दोन वर्षामध्ये आम्ही आमूलाग्र बदल केला आहे. अठरा हजार वृक्ष स लावलेले आहेत, त्याचे संवर्धन चालू आहे. सुंदर असं आमच्या गावातील स्वच्छता आणि वातावरण गेल्या दोन वर्षात झालेलं आहे. त्या अनुषंगाने आम्हाला मागच्या वर्षी तीन झिरोमध्ये माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत पन्नास लाखाचं पारितोषिक मिळालेलं आहे आणि आता नुकतंच आम्हाला संत गाडगे अभियानाअंतर्गत सहा लाखाचं पारितोषिक पण आमच्या गावाला मिळालेली आहे. हे आमचं खूप अभिमानास्पद आणि कौ कौतुकास्पद आमच्या दृष्टिकोनातून ही बाब आहे.
गावठाण हद्दीतील काटेरी झुडपं काढून ओसाड जमिनीमध्ये ग्रामस्थांनी नंदनवन फुलवलं आहे. तिगाव हे गाव दुष्काळी पट्ट्यातील असूनही ग्रामस्थांनी पाण्याचे नवीन स्रोत शोधून पाण्याचा काटकसरीने वापर केल्यामुळे आणि पाणी बचतीचे विविध मार्ग अवलंबल्यामुळे सर्वत्र पाण्याचा व्यवस्थित उपयोग होत आहे. ग्रामपंचायतीला विविध प्रकारच्या झाडांपासून मिळणारी फुलं आणि फळं याच्यापासून उत्पादन देखील मिळणार आहे. तसंच कचऱ्यापासून खतनिर्मिती केल्यानं त्यापासूनही उत्पन्न मिळणार आहे. तिगाव गावामध्ये सर्व कुटुंबांकडे वैयक्तिक शौचालयाची सुविधा असून प्रत्येक शौचालयाला दोन शोषखड्डे बांधले आहेत. ओल्या कचऱ्यापासून खतनिर्मिती करण्यासाठी चार नाडेप कंपोस्ट बांधण्यात आले आहेत. गावात दिव्यांगांसाठी स्वतंत्र शौचालय असून महिला आणि पुरुषांसाठी सार्वजनिक शौचालय देखील आहे. ग्रामस्थांसाठी शुद्ध पाणीपुरवठा केंद्र स्थापन करण्यात आलं असून एटीएम कार्डमार्फत ग्रामस्थांना दहा रुपयात वीस लिटर शुद्ध पाणीपुरवठा उपलब्ध करून देण्यात आला आहे. संगमनेरपासून अठरा किलोमीटरवर असलेल्या तिगाव या गावाची लोकसंख्या एक हजार दोनशे एकाहत्तर आहे. गावात एकशे पस्तीस वैयक्तिक शोषखड्डे तर एकशे शहाण्णव परसबागा आहेत. ग्रामपंचायतीच्या घंटागाडीमार्फत घरोघरी जाऊन दैनंदिन ओला कचरा आणि सुका कचरा वर्गीकरण करून संकलित केला जातो.
ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट युनिटमध्ये खतनिर्मिती केली जाते. तिगावमधल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये देखील स्वतंत्र शौचालयाची व्यवस्था आहे. गावामध्ये एकूण सतरा महिला बचत गट कार्यरत असून सर्व बचत गटाचा एक ग्रामसंघ तयार करण्यात आलाय. यामार्फत परसबागेसाठी घर तिथे शोषखड्डा आणि घर तिथे परसबाग ही संकल्पना राबवण्यात आली आहे. या परसबागांसाठी देशी वाणांची बीज बँक उपलब्ध करून देण्यात आली आहे. तिगाव फाटा ते तिगावच्या स्मशानभूमीपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड करण्यात आली आहे. या सर्व झाडांना संरक्षक जाळ्या देखील लावण्यात आल्या आहेत.
संगमनेर तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने लोकांनी वृक्ष लागवड केलेली आहे आणि वृक्ष लागवडीप्रती मोठ्या प्रमाणावरती जाणीव जागृती तालुक्यामध्ये झाल्याचं दिसून येते.
खूप मोठा फायदा आमच्या पर्यावरणाच्या दृष्टीने गावाला झालेला आहे. आणि आज जर बघितलं तर आपण पूर्ण असं निसर्गरम्य आपण गाव बनवलेलं आहे. भविष्यात पर्यटनाच्या दृष्टीने या गावाचा खूप मोठा विकास होणार आहे.
तिगाव येथे आम्ही एक जलतलाव बांधलेला आहे. हा जगातील पहिला तलाव आहे जो वृक्षांसाठी बांधलेला गेलेला आहे. म्हणजे जगामध्ये बरेच ती तलाव आहेत जे माणसासाठी पाणी देतात, पण हा तलाव हा जो आहे फक्त वृक्षांसाठी पाणी देण्याकरता हा बांधलेला आहे.
तिगावमध्ये दहा हरित क्षेत्रांची निर्मिती करण्यात आली आहे. गावामध्ये आमराई उद्यान, पक्षी उद्यान, मधमाशी उद्यान, बाल उद्यान, अमृतवन, अमृतवाटिका अशी उद्यानं तयार करण्यात आली आहेत. भिंतींवर आकर्षक अशी रंगरंगोटी करून त्यावर सुविचार लिहिण्यात आले आहेत. चौका चौकात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. तिगावमध्ये मागच्या वर्षापर्यंत तेरा हजार वृक्ष लागवड झाली होती. यावर्षी तीन हजार पाचशे शेवगा आणि दोन हजार आंबा लागवड करण्यात आली आहे. वृक्ष संगोपनासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत चोवीस मजूर कामावर आहेत. यामुळे गावातल्या मजुरांना गावातच काम मिळत असून त्याचा मोबदलाही त्यांना चांगल्या प्रकारे मिळत आहे.
पूर्ण गायरान झाडं लावलेले आहेत. म्हणून आमचं सर्व कुटुंब इथे बाहेर न जाता हे वृक्ष लागवडचं काम इथंच करतात. आमचा पोटापाण्याचा पण प्रश्न मिट मिटला आहे आणि रोजगार हमी पण खूप मिळ भेटते.
पर्यावरणाचा ऱ्हास थांबवून लोकसहभागातून विकासाचा नवा पायंडा तिगावानं निर्माण केल्याबद्दल या गावचं विविध स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी संजय कुमार पाठक, अहमदनगर.